मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यावर अनेक कार्यकर्ते पंढरीच्या विठ्ठलासारखे प्रेम करतात. हे कार्यकर्ते आपला जीव नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यावर ज्या पद्धतीनं ओवाळून टाकतात, त्याच पद्धतीनं नामदार सुरेशभाऊ यांचेही अशा कार्यकर्त्यांवर मोठे प्रेम असल्याचं वारंवार दिसून येते. याचाच प्रत्यय भारतीय जनता पक्षाचे मिरज तालुका अध्यक्ष आणि खंडेराजुरी गावचे सुपुत्र माननीय श्री दिनकरराव भोसले आणि नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यातील जिव्हाळ्याच्या नात्यावरून दिसून येतो. नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे आपल्या मतदारसंघातील ज्या काही निष्ठावंत कार्यकर्त्यांवर नितांत प्रेम आहे, त्यापैकीच एक खंडेराजुरीचे सुपुत्र दिनकरराव भोसले समजले जातात. दिनकरराव भोसले यांनी खंडेराजुरी गावात आपल्या पक्षाची, गटाची सत्ता असो वा नसो, मात्र गावच्या विकासासाठी नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणलाय. त्यातून गाव व परिसरात अनेक विकास कामं झाली व चालू आहेत. त्यामुळे गावच्या विकासात नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे योगदान दिनकरराव भोसले यांच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याच्या माध्यमातून मोलाचं ठरलंय. त्यातूनच खंडेराजुरी ते गांधीनगर या अत्यंत जिव्हाळ्याचा अशा रस्त्याचा प्रश्न अलीकडच्या काळात मार्गी लावलाय. मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असलेल्या गांधीनगरमधून गावात विविध कामाच्या निमित्ताने येणारे नागरिक आणि महत्त्वाचे म्हणजे शालेय विद्यार्थी यांच्यासाठी पावसाळ्याच्या दिवसात गावात येण्यासाठी अत्यंत सुलभ असा रस्ता म्हणून ज्या रस्त्याची मागणी करण्यात येत होती, त्या रस्त्याच्या कामाला काही महिन्यांपूर्वी डॉक्टर नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. मात्र त्यानंतर या रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी पुढील काम गरजेचं असल्याने दिनकरराव भोसले व त्यांच्या सहकार्यांनी नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केल्याने मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी नुकताच जो काही 116 कोटी रुपयांचा निधी जिल्ह्यातील रस्त्यांसाठी मुख्यमंत्री सडक योजनेतून खेचून आणलाय, त्यात खंडेराजुरी येथील गांधीनगरपर्यंतच्या रस्त्याच्या कामाचा समावेश आहे. या रस्त्याच्या कामासाठी 2 कोटी 40 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे हा रस्ता मजबूत होणार असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहेच. मात्र या कामी दिनकरराव भोसले व त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलेल्या प्रयत्नांचंही पालकमंत्र्यांबरोबरच कौतुक व अभिनंदन होत आहे.